दादा, आज ताईंची वरणगाव नगरपालिकेच्या भाजपच्या वतीने गटनेतेपदी निवड झाली आहे. ताईंना पहिल्यांदा खूप खूप शुभेच्छा. आणि दादा, काय सांगाल तुम्ही निवड झाल्याबद्दल?
दादा, सगळ्यात पहिले तर मी आभार मानतो संजय भाऊ सावकारे आणि गिरीश भाऊ महाजन आणि रक्षाताई खडसे की यांनी आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी दिली आणि आम्ही वार्ड नंबर तीन म्हणून निवडून आले. जे लोकांनी आम्हाला मतदान केलं त्यांचे मी पहिला खूप खूप आभार मानतो. जसे की आमचे कोळीवाडा, भोईवाडा आणि तेलीवाडा, एक सावता मंदिर, एक प जुनी भाजी सात, सिद्धेश्वर मित्रमंडळ, हे ज्या लोकांनी आम्हाला भरघोस मतांनी विजय केलं त्यांचे मी खूप खूप मनापासून आभार मानतो. आणि ही आमच्या वार्डातली जी जी कामं रखडलेली आहे, रस्ते असतील किंवा गटरी असतील किंवा काही त्याच्यानंतर काही लाईट वगैरे याचे कामं असतील तर लोकांनी आम्हाला ते कळ कळवावं आणि त्याचे खुरखुर त्यांचे काम करण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर मी असं सांगतो की बुवा आमचे सहकारी नगरसेवक ज्यांनी आम्हाला आज गटनेतेपदी सहकार्य केलं आहे, त्यांनी आम्हाला एकमताने एक दिलाने गटनेता हे पद दिल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. त्याच्यानंतर आमचे संजूभाऊ सावकारे आणि मंत्री गिरीश भाऊ महाजन आणि रक्षाताई खडसे यांनी जे आमच्यावर जबाब पक्षाची जबाबदारी दिलेली आहे गटनेता पद देऊन सण आम्ही ते पूर्णपणे एक दिलाने सर्व नगरसेवक आणि मा जे बी असतील का कार्यकर्ते आमचे सर्व त्या एक दिलाने काम करून योग्य ते निर्णय घेऊ. आणि वरणगावचे जे सर्व नगरसेवक निवडून आलेले आहे, त्यानंतर माझी मिसेस त्यामध्ये पण आहे दीपाली श्रीकृष्ण माळी, या गावाच्या पूर्ण विकासाकरता अमुक कटिबंध सर्व नगरसेवक प्रयत्न करू. प्रत्येक जे जे अडचणी असतील, लोकांची समस्या असतील, कोणते कामं असतील की जे बी सामाजिक कामं असतील त्यांचे अमुक सर्व सर्व नगरसेवक आले. भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक निवडून आलेले नगरसेवक माझी मिसेस सौ दीपाली श्रीकृष्णा माळी आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक जे जे निवडून आलेले आहे की गावाच्या कामासाठी विकासासाठी जे जे कामं असतील गावातले रखडलेले ते सर्व पूर्ण करण्यास आम्ही कटिबद्ध राहू.
नमस्कार, मी सौभाग्यवती दीपाली श्रीकृष्णा माळी. आज पक्षाने मला मोठी जबाबदारी दिलेली आहे, त्याबद्दल पक्षातील वरिष्ठ नेत्यांचे मी आभार व्यक्त करते आणि पक्षाच्या ऋणात राहून मी विकास कामे करत राहील.